अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी म्हणतात, बाळा माझी अशी इच्छा आहे की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. देव स्वतः तुझ्याशी बोलण्यासाठी तुझ्यापर्यंत आले आहे. ज्यांच्यासमोर हा संदेश आला आहे त्यांनी कृपया चुकूनही दुर्लक्ष करू नका. स्वामी स्वतः तुमच्यासमोर आले आहे, त्यांचे म्हणणे एकदा शांतपणे ऐकून घ्या. तुमच्याही जीवनात असणारं सर्व दुःख जळून जाईल, तुमच्या मागची पनवती निघून जाईल, तुमच्या पाठीमागे असणारी साडेसाती क्षणात नष्ट होईल, तुम्ही सोसत असलेले प्रत्येक दुःख हे संपून जाईल. स्वामी भक्तांनो, ज्यांच्या पाठीमागे देवाचा हात आहे तो कधीच निराश होत नाही. त्याच्या डोक्यावर देवाचा हात असतो, तो फक्त सर्वांच्या पुढे असतो. म्हणून लक्षात घ्या, जीवनात काही नाही मिळवता आलं तरी चालेल, पण कुटुंबाचं प्रेम आणि देवाचे आशीर्वाद मिळाल्याशिवाय तुम्ही राहू नका. विश्वास असेल तर लगेच कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई असे टाईप करा आणि लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. देव म्हणतात, बाळा स्वतःला नशीबवान समजा, कारण तुम्ही देवाचा हा व्हिडिओ बघत आहात. ज्यांच्यासमोर हा सुंदर व्हिडिओ आला आहे त्यांचं जीवन आता बदलून जाणार आहे. घाबरू नका, तुमच्या पाठीमागे देवाचे आशीर्वाद सदैव आहेत. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कामात आता पूर्णता येणार आहे. स्वामी भक्तांनो, जीवनात चढ येत उतार येत असतात. कधी सुखाचे दिवस येतात तर कधी दुःखाचे येतात, कधी श्रीमंती कधी गरिबी. म्हणून माझ्या लेकरा, जीवनात कसेही दिवस येऊ द्या, परंतु आपण आपल्या कर्मावर ठाम राहा. कितीही खडतर मार्ग असला तरी तो पार करा, परंतु चुकीचा सोपा मार्ग तुम्ही निवडू नका. सत्याचा मार्ग कधीही निवडलेला चांगला, कारण दीर्घकाळ टिकते ते म्हणजे सत्य आणि थोड्या काळासाठी आनंद देतो ते म्हणजे खोटं. म्हणून थोड्या काळासाठी आनंद मिळवण्यासाठी तुम्ही खोटे बोलू नका. तर सत्य बोलून वाईट झालेलं चांगलं, परंतु खोटं बोलून गोड राहिलेलं वाईट आहे. स्वामी भक्तांनो, जीवनात तुम्हाला कोणाची साथ नाही मिळाली तरी चालेल, जीवनात कोणी तुमची साथ सोडली हे तुम्ही बघू नका. आता सध्या तुमच्या सोबत जे आहेत त्यांचा मान राखा. ते तुम्हाला सोडून गेले, ज्यांनी तुम्हाला साथ दिली नाही त्यांचा विचार तुम्ही करू नका. दुःखाच्या काळात ज्यांनी तुम्हाला सावरलं, या दुःखाच्या काळात ज्यांनी तुम्हाला आधार दिलं, अशांचे तुम्ही उपकार कधीच विसरू नका. ज्यांनी वाईट काळात तुम्हाला वाचवलं त्यांची साथ तुम्ही कधी सोडू नका. विश्वास असल्यास लगेच आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला लाईक करा. स्वामी आई मी तुझंच लेकरू असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जीवनात आनंद खूप महत्त्वाचा आहे, प्रेम खूप महत्त्वाचं आहे. पैसा माणसाला थोडाशा गरजा भागवतो, थोडासा आनंद जरूर देतो, परंतु जवळील प्रेमाच्या व्यक्ती तुम्हाला आयुष्यभर साथ देत असतात. म्हणून पैसा बघून कोणाशी नातं जोडू नका किंवा कोणाशी नातं तोडू सुद्धा नका. पैशाने सर्व काही घेता येत नाही. माणुसकी आणि प्रेम हे फक्त आपल्या स्वभावातच असतं. देवाची भक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला अगोदर साधा भोळा माणूस होणे गरजेचे आहे. सहमत असाल तर मी देवाचा देव माझा असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आजचा हा सुंदर संदेश तू शेवटपर्यंत बघ. हे खूप नशीबवान ठरणार आहे, कारण देवाने तुमच्यासाठी हे सुंदर व्हिडिओ पाठवलेला आहे. जीवनात जर चमत्कार घडवून आणायचे असतील, आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर देवाने पाठवलेला हा सुंदर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तुम्ही देवाच्या खूप जवळ आहात, जवळ जात आहात, म्हणून हा सत्याचा मार्ग तुम्ही सोडू नका. तुम्ही धर्माच्या मार्गावर चालत आहात आणि धर्म तुम्हाला कधीच अहिंसा करायला शिकवत नाही, मग तुम्हाला कायम सत्याचा मार्ग शिकवत असतो. जेव्हा आपण स्वामींनी सांगितलेल्या या धर्माच्या मार्गावर चालतो त्यावेळेस आपल्या मनात असलेली वाईट शक्ती दूर होते आणि आपण फक्त चांगल्या आणि सकारात्मक विचाराचा पाठपुरवठा करत असतो. पण आपल्या हातून होणाऱ्या प्रत्येक चुका या बंद होतात आणि आपण एक सुंदर असा व्यक्ती म्हणून जीवनात वाटचाल करत असतो. म्हणून स्वामी भक्तांनो, स्वतःला भाग्यवान समजा की तुम्ही देवाची सेवा करत आहात आणि देवाचा हा सुंदर व्हिडिओ तुम्ही पाहत आहात, देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर ब्रह्मांड नायक राजाधिराज असे तुम्ही टाईप करा. ज्यांचा देवावर आणि देवाच्या चमत्कारावर विश्वास आहे त्यांनीच हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. त्यांचा देवावर आणि देवाच्या चमत्कारावर विश्वास नाही, कृपया त्यांनी हा संदेश बघू नका, कारण देवाने त्याच्या सुंदर बाळासाठीच हा व्हिडिओ पाठवलेला आहे. देवालाही असे कायम वाटते की माझ्या भक्ताने एक सुंदर मार्ग निवडावा जो त्याच्या देहाकडे जाईल, परंतु कोणाला न दुखवता, कोणाला न त्रास देता, चुकीचा मार्ग न अवलंबता एक सुंदर वाटेने त्याचं ध्येय गाठत असेल. म्हणून तुम्हाला भरकटू नये, तुम्ही चुकीचं ऐकू नये, वागू नये, म्हणून देव तुम्हाला सतत सावधान करत आहेत. म्हणून तुम्ही आपल्या देवावर, स्वामीवर, स्वामी माऊलींवर विश्वास ठेवा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जीवनात उशीर झालेला नाही, अजून तुझ्याकडे खूप वेळ आहे. पुढे संघर्ष करण्यासाठी आयुष्य पडलं आहे. म्हणून कितीही चुका झालेल्या असू दे, कितीही मार्ग चुकीचा निवडला असू दे, परंतु येथून पुढे आपल्याला सत्यानेच वागायचं आहे. खोटं बोलल्याने आपण तेवढ्यापुरतं तेवढं वाचू शकतो किंवा एखाद्या संकटातून मुक्त होऊ शकतो, परंतु पुढे जाऊन आपल्यामुळे कोणाला त्रास होईल, आपल्यामुळे काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून आत्ताची चूक आत्ताच सुधारा, खोटं बोलू नका. जे सत्याने मिळवता येतं ते खोटं बोलून कधीच मिळवता येत नाही. बाळा, जीवनात निरंतर टिकून राहायचं असेल, मोठं व्हायचं असेल, काही ना काही जीवनात प्राप्त करायचे असेल तर सत्याचाच मार्ग निवडा. क्षणिक सुखासाठी कधीच खोटं बोलू नका. खोटं बोलल्याने तुम्हाला क्षणिक सुख जरूर मिळेल, परंतु ते कायमस्वरूपी टिकणार नाही. एक ना एक दिवस खोट्याचा चेहरा सर्वांसमोर येतो. म्हणून तुम्ही सर्वांपासून एखादी गोष्ट लपवू शकता, परंतु देवापासून कधीच नाही. म्हणून स्वतःला तुम्ही चांगलं बनवा आणि सत्याचा मार्ग निवडा. स्वामी माऊली प्रत्येक वेळेस तुमच्या सोबत असणार आहे, त्याचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी असणार आहे. बाळा, मी तुला नेहमी मदत करत आहे, फक्त तू तुझी प्रगती चालू ठेव. कोण काय करते, कोण कोणाबद्दल काय बोलते याचा विचार तू करू नकोस, त्यांच्याकडे तू दुर्लक्ष कर. तू माझं बाळ आहेस, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो बाळा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ.